लसूण आणि गूळ रोज अशा प्रकारे खा, रक्तवाहिन्या पूर्ण स्वच्छ होणार. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Rupali Lavate. आज मी तुम्हाला अशा दोन अगदी साध्या पण आश्चर्यकारक अन्नपदार्थांबद्दल सांगणार आहे, जे आपल्या रोजच्या स्वयंपाकघरामध्ये असतात, पण त्यांची खरी ताकद, त्यांचा शरीरावर होणारा खोल परिणाम आणि का हे दोघे एकत्र घेतले तर शरीरात चमत्कारासारखे बदल दिसतात हे अनेकांना माहीत नसते. हे दोन पदार्थ म्हणजे लसूण आणि गूळ. लसूण नाव घेतल्यावरच त्याचा स्वाद, त्याची तीक्ष्णता आणि त्याची औषधी किंमत आपल्याला आठवते. लसूण हा फक्त मसाला नाही, तो निसर्गाने दिलेला एक शक्तिशाली औषध आहे. लसूणात ॲलिसिन नावाचे एक विशेष द्रव्य असतं. हे द्रव्य शरीरात गेल्यावर रक्त अतिशय स्वच्छ ठेवतं, रक्तामधील चिकटपणा कमी करतं, शरीरातील वाईट फॅट, टॉक्झिन्स आणि ब्लॉकेज निर्माण करणाऱ्या पदार्थांवर तो थेट काम करतो. त्यामुळे रक्तवाहिन्या चौकस, स्वच्छ आणि लवचिक राहतात. हृदय मजबूत राहतं, पचन सुधारतं, शरीरातील सूज कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं, शरीराचं नैसर्गिक संरक्षण यंत्रणा म्हणजेच इम्युनिटी वाढते. लसूण शरीराला उष्णता देतो, मेटाबॉलिझम वाढवतो आणि रक्तप्रवाह अधिक चांगला करतो. त्यामुळे पन्नास वर्षानंतर किंवा साठ वर्षानंतर ज्या समस्या बऱ्याच लोकांना जाणवतात, पाय सुजणे, चालताना पायात ताण येणे, छाती जड होणे, थकवा येणे, श्वास घ्यायला त्रास होणे, या समस्या अनेकदा हळूहळू कमी होऊ लागतात. आता दुसरे साहित्य गूळ. गूळ हा भारतीय घरांतील एक नैसर्गिक मिठाईचा स्रोत आहे, पण त्याची खरी किंमत केवळ गोडवा नाही. गुळात निसर्गाने भरपूर खनिजे दिली आहेत. लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, अँटीऑक्सिडंट्स. गूळ शरीरासाठी ऊर्जा देतो, रक्त वाढवतो, पचन सुधारतो आणि शरीरातील टॉक्झिन्स साफ करतो. गूळ हा आहारातील सर्वात नैसर्गिक शुद्ध गोडवा आहे, जो यकृताचं काम हलकं करतो आणि रक्ताचा दर्जा सुधारतो. लसूण आणि गूळ वेगळे असताना दोघेही चांगले आहेत, पण मजा बघा ना, हे दोघे एकत्र घेतले की शरीरात अतिशय सुंदर समतोल निर्माण होतो. लसूण जास्त तीक्ष्ण आणि गरम असतो. गूळ शरीराला शांत ठेवतो, उष्णता संतुलित करतो आणि पचनशक्ती वाढवतो.
त्यामुळे लसूणाची तीक्ष्णता गुळाच्या मिठासपणाने संतुलित होते आणि शरीरावर कोणताही त्रास न होता लसूणाचा फायदेशीर प्रभाव दुप्पट होतो. हा संयोग शरीराच्या रक्तप्रवाहावर, नसांवरील ब्लॉकेजवर, पचनावर, हृदयाच्या आरोग्यावर आणि लिव्हरच्या कार्यक्षमतेवर अप्रतिम काम करतो. सकाळी रिकाम्या पोटी हा संयोग घेतला तर शरीरात ज्या ज्या ठिकाणी सूज, टॉक्झिन्स किंवा जडपणा जमा झालेला असतो तो हळूहळू कमी होतो. लिव्हर स्वच्छ होतं, रक्त शुद्ध होतं, चेहऱ्यावर तेज येतं, शरीर हलकं वाटतं. अनेकांना वर्षानुवर्ष असणारी बद्धकोष्ठता, अपचन, ॲसिडिटी यांसारख्या समस्या कमी होतात. साठ वर्षानंतर ज्येष्ठ नागरिकांना जी समस्या सर्वात जास्त त्रास देते ती म्हणजे नसांमधील ब्लॉकेज, पाय सुजणे, थकवा, हृदयावर जोर येणे. या समस्यांवर हा संयोजन नैसर्गिकरित्या काम करताना दिसतो. हे सगळं का होतं? कारण हा संयोग शरीराच्या रक्ताला स्वच्छ ठेवतो. रक्त जितकं स्वच्छ तितका रक्तप्रवाह मोकळा. रक्तप्रवाह मोकळा म्हणजे ब्लॉकेजची शक्यता कमी. ब्लॉकेज कमी म्हणजे हृदयावरचं काम कमी आणि हृदय हलकं झालं की संपूर्ण शरीर सशक्त होतं. आज आपण या व्हिडिओमध्ये लसूण आणि गूळ या दोन्हींचा औषधी परिणाम, त्यांना कसा घ्यायचा, कोणी घ्यावा, कोणाला नको, शरीरावर नेमके कोणते बदल होतात हे सगळं सविस्तर पाहणार आहोत. लसूण आणि गूळ शरीरात कसे बदल घडवतात यांचं सखोल स्पष्टीकरण. मग चला आता समजून घेऊया की लसूण आणि गूळ एकत्र घेतल्यावर शरीराच्या आत चालणारं विज्ञान नेमकं काय आहे. आपल्या शरीरात दररोज अनेक प्रकारचे कचरा पदार्थ, विषारी द्रव्य आणि अपायकारक फॅट तयार होतं. आपण काय खातो, कसं जगतो, ताण तणाव किती, या सगळ्यांमुळे लिव्हर आणि रक्तावर भार पडतो. वय वाढत गेले की हा भार आणखी वाढतो. विशेषतः पन्नास ते साठ नंतर अनेक लोकांना रक्तप्रवाह जड होतो. पायात दुखणं, सूज येणं, हातपाय थंड पडणं, हृदयावर दडपण येतं. या सगळ्यात लसूण आणि गूळ शरीरात जणू एखाद्या सफाई मोहिमेसारखं सफाई मोहिमेसारखं काम करतं. लसूण लसूण शरीरात गेल्यावर प्रथम आपल्या रक्तातील वाईट फॅटवर म्हणजेच एल डी वर एल डी एल वर काम करतो. शरीरात जमा झालेला चिकटपणा, फॅटचे कण आणि छोटे छोटे ब्लॉकेज अगदी हळुवारपणे ढिला करतो.
हे काम तो एका दिवसात करत नाही, पण रोज घेतल्यावर काही आठवड्यात त्याचा परिणाम दिसू लागतो. रक्तवाहिन्यांची भिंत थोडी थोडी स्वच्छ, मोकळी आणि लवचिक होऊ लागते. रक्तप्रवाह वाढल्यावर हृदयाला रक्त पंप करायला लागणारा जोर कमी होतो, हृदय हलकं राहतं. म्हणूनच अनेक ज्येष्ठ लोक हे बोलतात की लसूण खाल्ल्यावर शरीर हलकं वाटतं. दुसरीकडे गूळ शरीरात गेल्यावर लिव्हरला साथ देतो. गूळ हा लिव्हरला एक प्रकारची सहज ऊर्जा देतो, ज्यामुळे लिव्हर रक्ताची स्वच्छता अधिक प्रभावीपणे करू शकतं. गुळात असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्तातील टॉक्झिन्स बाहेर काढण्याचं काम वेगाने करतात. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज येतं, पोट हलकं राहतं आणि सतत जाणवणारा थकवा कमी होऊ लागतो. लसूण शरीरातील उष्णता वाढवतो, तर गूळ ती उष्णता संतुलित करतो. दोघेही एकमेकांना पूरक ठरतात. हा संयोग शरीराच्या पचनसंस्थेला इतका मदत करतो की वर्षानुवर्ष बद्धकोष्ठतेने त्रस्त असलेल्या लोकांना अगदी काही दिवसात फरक जाणवतो. पोटामधील गॅस, फुगणे, वात समस्या या सगळ्यांवर हा संयोजन मोकळेपणाने काम करतो. जे लोक म्हणतात की लसूण घेतल्यावर ऍसिडिटी होते, त्यांच्यासाठी गूळ हा एक नैसर्गिक उपाय ठरतो. कारण गुळातील खनिजे पोटातील जळजळ किंवा पोटातील जळजळ कमी करतात. त्यामुळे दोन्ही एकत्र घेतल्यावर शरीराला त्रास न होता मोठ्या फायद्याची सुरुवात होते. लसूण आणि गूळ हे शरीरातील रक्ताला स्वच्छ ठेवतात, म्हणूनच त्वचेवरही त्याचा अतिशय सुंदर परिणाम दिसतो. रक्त जेव्हा स्वच्छ राहतं तेव्हा त्वचा उजळते, पिंपल्स कमी होतात, चेहऱ्यावरची सूज उतरते आणि त्वचेला एक नैसर्गिक ग्लो येतो. अनेक महिलांना हा बदल काही दिवसांतच जाणवतो. आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ऊर्जा. वय वाढलं की लोकांची ऊर्जा कमी होत असते. सकाळी उठल्यावरही थकवा वाटतो, शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण जेव्हा लसूण आणि गूळ रोज घेतले जातात तेव्हा रक्तप्रवाह सुधारतो, ऑक्सिजन जास्त प्रमाणात शरीरात पोहोचतो आणि लिव्हर स्वच्छ असल्यामुळे ऊर्जा पातळी नैसर्गिकपणे वाढते. दिवसभर जडपणा किंवा झोप येणं कमी होतं, शरीर हलकं आणि जागं वाटतं. मेंदूलाही या संयोजनाचा खूप फायदा होतो. रक्तप्रवाह वाढला की मेंदूपर्यंत ऑक्सिजन जास्त प्रमाणात पोहोचतो.
त्यामुळे लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते, एक एकाग्रता सुधारते आणि मन शांत राहतं. या संयोजनाचा आणखी एक सुंदर परिणाम म्हणजे शरीरातील सूज म्हणजेच इन्फ्लमेशन कमी होते. आज अनेक लोकांना सांधे दुखणे, गुडघे दुखणे, हातापायात जळजळ होणे आणि स्नायूंमध्ये वेदना यांसारख्या समस्या असतात. या समस्या अनेकदा सुजेमुळे वाढतात. लसूण हा नैसर्गिक दाहशामक आहे. तो सूज कमी करतो, तर गूळ शरीराला खनिजे देऊन स्नायूंना पोषण देतो. म्हणूनच हा संयोग सांधेदुखी आणि हाडांच्या आरोग्यासाठी उपयोगी ठरतो. साठ वर्षानंतर शरीरात होणाऱ्या नसांच्या ब्लॉकेजची समस्या खूप सामान्य असते. पाय सुजणे, चालताना वेदना होणे, पायात गोळे येणे, थकवा या सगळ्या गोष्टी ब्लॉकेजची चिन्ह असतात. लसूण आणि गूळ एकत्र घेतल्यावर ही ब्लॉकेज ही ब्लॉकेज समस्या नैसर्गिकरित्या सुधारते, कारण रक्तप्रवाह सतत स्वच्छ आणि मोकळा राहतो. साठ वर्षानंतर होणारी धमनींची ब्लॉकेज आणि लसूण गुळचा रामबाण उपाय. साठ वर्षानंतर ब्लॉकेज का वाढते? आपलं आपण वय वाढतं तसं शरीरात बरीच नैसर्गिक बदल घडत असतात. त्यातलं एक महत्वाचं कारण म्हणजे धमनींची कडकपणा, आर्टेरियल आर्टेरियल स्टिफनेस. धमनी जितक्या कडक, रक्तप्रवाह तितका कमी. रक्तप्रवाह कमी, ब्लॉकेजची शक्यता जास्त. कडकपणाचं कारण काय? कोलेस्टेरॉल झपाट्याने वाढतो. वय वाढल्यानंतर शरीराची चरबी जाळण्याची क्षमता कमी होते. लो एच डी एल आणि हाय एल डी एल हे दोन्ही पन्नास प्लस वयात वेगाने वाढतात. धमन्यांच्या भिंती कमकुवत होणे. चाळीस प्लस नंतर आपल्या धमन्यांमध्ये ज्या कोलॅजन फायबर्स असतात त्या कमी होतात. त्यामुळे धमन्या इलॅस्टिसिटी गमावतात आणि कडक होतात. डायबेटीस आणि BP कंट्रोलमध्ये नसणे, दोन्ही मिळून धमन्यांवर पातळ सूज म्हणजेच इन्फ्लमेशन निर्माण करतात. ही सूज ब्लॉकेजचा नंबर एक कारण आहे. रक्त घट्ट होणं, ब्लड थिकनेस वाढणं. वय वाढतं तसं रक्त पातळ ठेवणारी नैसर्गिक रसायनं कमी होतात. रक्त जाड, क्लॉट तयार होण्याची शक्यता जास्त आणि ब्लॉकेज जलद. शरीरातील ऑक्सिजन कमी पोचणं. जेव्हा रक्त नीट फ्लो होत नाही तेव्हा हलकी हलकी जड श्वास लागणं, पाय दुखणे, छातीत दडपण येणे अशी लक्षणं दिसतात. आता मुख्य मुद्दा, लसूण आणि गूळ का जादू करतात?
काही गोष्टी आपण घरगुती उपाय म्हणतो, पण त्यामागे शास्त्रीय कारणं असतात. नैसर्गिक रक्त पातळ करणारा कॉम्बिनेशन. लसूणमध्ये ॲलिसिन नावाचं घटक असतं, जगभरात मान्यताप्राप्त नॅचरल ब्लड थिनर. आणि गुळमध्ये भरपूर आयर्न आणि मिनरल्स असतात, रक्त शुद्ध ठेवतात. दोघे मिळून ब्लड फ्लो सुधारतात आणि क्लॉट होऊ देत नाहीत. धमनींची सूज कमी करतो. ब्लॉकेज होताच पहिली गोष्ट काय होते? सूज म्हणजेच इन्फ्लमेशन. लसूण थेट अँटी इन्फ्लमेटरी आहे. गूळ शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतो. धमनींची आतली भिंत स्वच्छ राहते. वाईट कोलेस्टेरॉल म्हणजेच एल डी एल कमी करतो. दररोज कच्चा लसूण खाल्ल्यास आठ ते बारा आठवड्यात एल डी एल कमी झाल्याचं संशोधनांनी सिद्ध केलं आहे. गूळ काय करतो? गूळ शरीरामध्ये काय करतो? तो रक्तातील टॉक्झिन्स बाहेर काढतो, लिव्हर स्वच्छ ठेवतो, फॅट्स प्रोसेस नीट होतात, रक्ताभिसरण म्हणजे ब्लड सर्क्युलेशन जबरदस्त सुधारतो. लसूण रक्तवाहिन्या विस्तारतो, गूळ ऊर्जेचं प्रमाण वाढवतो. दोघे मिळून हृदयापासून पायापर्यंत रक्तप्रवाह सुधारतात. पायातील वेदना, क्रॅम्प्स, सूज, जडपणा कमी करतो. हे सर्व पुअर सर्क्युलेशनमुळे होतं. साठ नंतर हे जास्त जाणवतं. लसूण गुळ यामुळे रक्त नीट पोहोचतं आणि सिम्पटम्स कमी होतात. धमन्यांवर जमा झालेली चिकट चरबी, प्लेक हळूहळू विरघळवतो. हे सगळ्यात महत्वाचं. लसूण प्लेक फॉर्मेशन थांबवतो आणि गूळ लिम्फॅटिक ड्रेनेज सुधारतो, म्हणजे शरीरातील कचरा बाहेर टाकतो. जुनं ब्लॉकेज हळूहळू कमी होतं. हृदयाला संरक्षण, हार्ट प्रोटेक्शन. लसूण हृदयाच्या स्नायूंना ऑक्सिजन जास्त देतो आणि गूळ हृदयाला ऊर्जा देतो. साठ नंतर हृदयाला हाच एक्स्ट्रा सपोर्ट हवा असतो. लसूण आणि गूळ शरीरासाठी एक नैसर्गिक कॉम्बिनेशन आहे. शरीरातील विषारी घटक म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर काढून टाकते. लसूणमध्ये ॲलिसिन नावाचं शक्तिशाली घटक असतो. तो रक्त शुद्ध करतो, शरीरातील साचलेले टॉक्झिन्स बाहेर काढतो आणि यकृताची म्हणजेच लिव्हरची ताकद वाढवतो. रक्तवाहिन्या नसांमध्ये मोकळेपणा आणतो.
ब्लड वेसल्स क्लीन करतात. लसूण हा नैसर्गिक वासोडायलेटर आहे. तो नसांमधील जळजळ कमी करतो, कोलेस्टेरॉल डिपोजिशन कमी करतो आणि रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवतो. गूळ रक्ताला हलकं करतो, हिमोग्लोबिन वाढवतो आणि रक्ताभिसरण सुधारतो रक्ताभिसरण सुधारतो. पोटाचे विकार कमी करतो. लसूण पचनशक्ती वाढवतो, सूज कमी करतो आणि आतड्यांमध्ये मातीत होणारे इन्फेक्शन्स कमी करतो. गूळ हा नैसर्गिक डायजेस्टिव्ह टॉनिक असून तो ऍसिडिटी, बद्धकोष्ठता, पोटदुखी कमी करतो. शरीरातील सूज, इन्फ्लमेशन कमी करतो. लसूणमध्ये अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात, जे सांधेदुखी, स्नायूदुखी, कंबरदुखी कमी करतात. गूळ रक्त उष्ण ठेवतो आणि शरीरातील स्टिफनेस कमी करतो. रोगप्रतिकार शक्ती, इम्युनिटी वाढवतो. लसूण हे नैसर्गिक अँटीबायोटिक आहे, तर गूळ अँटीऑक्सिडंट्सने भरलेला आहे. दोघे मिळून शरीराला जंतू, विषाणू, थंडी, खोकला, फ्लू यांच्यापासून संरक्षण देतात. रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत. लसूण उच्च रक्तदाब कमी करतो, कारण तो रक्तवाहिन्या रिलॅक्स करतो. गुळामध्ये पोटॅशियम असते, जे BP स्टेबल ठेवते. हृदयाचे आरोग्य सुधारते. हार्ट प्रोटेक्शन. वाईट कोलेस्टेरॉल कमी करतात, एल डी एल कमी करतात, चांगलं कोलेस्टेरॉल एच डी एल वाढवतात. हार्ट अटॅकचा धोका कमी करतात. रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतात. हृदयाला स्टेडी ब्लड सप्लाय देतात. पन्नास पन्नास ते साठ वर्षानंतर हे संयोजन अत्यंत फायदेशीर ठरतं. मासिक पाळीतील पिरियड्स पिरियड्स वेदना कमी करतो. गूळ रक्ताभिसरण सुधारतो आणि युटेरसची उष्णता राखतो. लसूण सूज कमी करतो आणि वेदना नियंत्रित करतो. त्वचा व केस सुधारतात. लसूण रक्त शुद्ध करतो, त्यामुळे त्वचेवरील पिंपल्स, ॲक्ने कमी होतात. गूळ आयर्नने भरलेला असल्यानं केस गळती कमी होते, त्वचेला ग्लो येतो आणि ॲनेमिया दूर होतो. वजन नियंत्रणात ठेवतो. लसूण चरबी जाळण्याची प्रक्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम जलद करतो. गूळ साखरेचे हेल्दी सबस्टिट्यूट आहे आणि क्रेविंग्स कमी करतो. लसूण आणि गूळ कसं घ्यायचं, किती घ्यायचं, किती दिवस घ्यायचं, कोणा कोणी टाळावे, परिणाम कधी दिसतात? कसं घ्यायचं? राईट मेथड. पद्धत एक, सगळ्यात प्रभावी. एक लसूण कळी, कच्ची, थोडीशी ठेचलेली, त्यासोबत एक लहान तुकडा गूळ, दोन्ही एकत्र तोंडात व्यवस्थित चावून खायचं. पद्धत दोन, पोट साफ होत नसेल तर लसूण बारीक चिरून त्यावर गूळ घेऊन खावं. त्यामुळे कडूपणा कमी होतो आणि पचन सुधारतं. किती घ्यायचं? Daily dose.
दररोज एक कळी लसूण आणि एक छोटा तुकडा गूळ. BP, ऍसिडिटी किंवा पचनाच्या समस्या असतील तर अर्धी कळी अर्धी कळी सुरुवातीला. कोणी टाळावे? Who should avoid? He hundred percent महत्वाची माहिती. ऍसिडिटी, जी आर डी खूप जास्त असणारे यांनी हे घेऊ नये. अल्सर असणारे, लसूण ॲलर्जी असलेले, गर्भवती स्त्रियांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हे घ्यावे. रक्त पातळ करणारी औषधं, ब्लड थिनर्स घेणारे यांनी पण लसूण आणि गुळाचा उपाय करू नये. साखर आणि डायबेटीस खूप अनियंत्रित असेल तर गूळ टाळावा. किती दिवस घ्यावे? एकवीस दिवस नियमित घेतल्यास शरीरात स्पष्ट बदल जाणवतात. महिन्यात एकवीस दिवस घ्या, सात दिवस गॅप ठेवा. सकाळी की रात्री घ्यावं? बेस्ट टाइम सकाळी रिकाम्या पोटी सर्वात जास्त फायदेशीर ठरते, कारण डिटॉक्स प्रक्रिया वेगाने होत असते. पचन सुधारतं, रक्तवाहिन्या रिलॅक्स होतात, शरीराला दिवसभर ऊर्जा मिळते. पण जर पोट कमजोर असेल, रात्री जेवणानंतर खा. परिणाम कधी दिसतो? रिझल्ट टाइमलाईन तीन ते पाच दिवसात रिझल्ट दिसायला लागतो. हलकं वाटतं, पोट फुगणे, गॅस कमी होतो, पोट स्वच्छ होणं. दहा ते बारा दिवसामध्ये सूज, कडकपणा कमी होतो, थकवा कमी होतो, त्वचा थोडी साफ होऊ लागते. एकवीस दिवसात पचन स्पष्ट सुधारतं, रक्ताभिसरण चांगलं होतं, केस गळणं कमी होतं, BP थोडा स्टेबल होतो, हार्ट हेल्थ सुधारते. तर मित्रांनो, लसूण आणि गूळ हा एक छोटासा पण अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपाय आहे. हा उपाय पचन सुधारतो, रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतो, हार्टचं संरक्षण करतो आणि शरीरातील सूज सुद्धा कमी करतो. पण लक्षात ठेवा, नैसर्गिक उपाय हे सपोर्ट देतात, औषधांऐवजी कधीच नाही.
जर तुम्हाला B P, diabetes, heart problem, acidity किंवा कोणतीही दीर्घकालीन समस्या असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हा उपाय सुरू करावा. आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टी सातत्यानं करणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे आणखी हेल्थ टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.